ओमकार सुतार म्हणतायत की शिंदेंना यश मिळालं तर ते मोठे होणार आणि पुढे जाऊन भाजपला पण नुकसान होऊ शकतं. सो बीजेपी सायलेंटली शिंदेंचा गेम करणार नाही ना, असं त्यांचं म्हणणं आहे. सो सायलेंटली एक प्रकारे दगाबाजी भाजप शिंदेसोबत करेल असं त्यांना त्याच्यामध्ये वाटतंय. तशीच साधर्म्य असणारी आणखीन एक प्रतिक्रिया होती प्रदीप पाटील यांची. त्यांनीही असंच म्हटलेलं आहे की भाजप शिंदे युतीत लढले तरी एकमेकांच्या विरोधात बंडखोर उभे करतील, याबाबत सुरुवातीपासूनच युतीत लढण्याचं ठरवलं पाहिजे. तिकडे ठाण्यामध्ये हे ऑलरेडी याबद्दलची चर्चा आहे की कोण कोणाला कशा पद्धतीने छुपे पाठिंबे हे देत असतं. अगदी अविनाश जाधव यांच्याबद्दल तो प्रयोग झालेला आहे, कारण की केळकर यांच्या विरोधात अविनाश जाधव यांनी सुद्धा निवडणूक लढवलेली आहे आणि ह्याबद्दलचे प्रयत्न झालेले आहेत. माझा पुढचा प्रश्न आहे तो म्हणजे की ठाणे महानगरपालिकेचं कॉम्बिनेशन लक्षात घेता की ज्या ठिकाणी ब्राह्मण मतं ही मोठ्या प्रमाणात आहेत, त्याचसोबत इतरही अनेक मतं मोठ्या प्रमाणात आहेत, तसंच अल्पसंख्याक मतं मोठ्या प्रमाणात आहेत आणि RSSचं जाळं सुद्धा तिथे चांगल्या पद्धतीने असल्यामुळे हिंदुत्व या मुद्द्यावर सुद्धा मतदान करणारी लोक मोठ्या प्रमाणात आहेत. आणि एक नेहमीचा मुद्दा जो भाजप पुढे घेऊन जात असतो तो म्हणजे विकासाचा मुद्दा. तर ठाण्यामध्ये सुद्धा आत्ताच्या घडीला खूप मोठ्या प्रमाणात डेव्हलपर्स येत आहेत, वस्ती वाढत चाललेली आहे. आपण मागेच माहिती दिल्याप्रमाणे की ठाण्यामध्ये नवमतदारांची नोंदणी ही महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यांपेक्षा सर्वाधिक ठाण्यामध्ये झालेली आहे. लाखोंच्या घरात, 2 लाखाच्या घरामध्ये ती होती. तर ही सुद्धा प्रामुख्याने परप्रांतीय असल्याचं मानलं जात आहे किंवा अमराठी असल्याचं मानलं जात आहे. हे सगळे फॅक्टर्स लक्षात घेता ज्यावेळेला हे डेमोग्राफी लक्षात घेतली तर अल्पसंख्याक मतं आणि ही सगळी मतं जी आहेत किंवा सेक्युलर वोट बँक जी आहे ती आपल्याकडे खेचून आणण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार आणि काँग्रेस हे दोघं चांगले साथीदार ठरतील असं म्हटलं जात आहे. आणि मराठी मतं, मराठीचा मुद्दा या विषयावर किंवा भाजप विरोधातली मतं, शिंदेविरोधातली मतं खेचून आणण्यासाठी uddhav thackeray आणि raj thackeray हे कॉम्बिनेशन वर्कआउट करेल असं म्हटलं जात आहे. आता हे कॉम्बिनेशन खरोखर इतकं तगडं आहे का की ज्यासाठी भाजपला सुद्धा तिकडे आता आपल्या या सगळ्या कॉमेंट्समध्ये पाहायला मिळत होतं की काही प्रेक्षक म्हणतायत की आता तर भाजप मोठा पक्ष झालेली आहे, सगळ्यात बलाढ्य पक्ष झालेली आहे. स्थानिक नेत्यांनी गेल्याच आठवड्यामध्ये अबकी बार 70 पार, भाजपचाच महापौर होईल असे सगळे नारे दिलेले असताना सुद्धा ते महाविकास आघाडी प्लस मनसे हे कॉम्बिनेशन इतकं तगडं आहे का की ज्याच्यामुळे इथे महायुतीतच निवडणूक लढावी असं भाजपला वाटतंय? आणि ॲट the same time इथून जर हे सगळे एकत्र लढणार असतील तर मग ते समोर महाविकास आघाडी प्लस मनसेला सुद्धा किती तुल्यबळ आव्हान असू शकतं?
जर एकत्र लढले तर ठाण्यामध्ये नक्कीच मनसे प्लस शिवसेना युबीटीला हे मोठं आव्हान असू शकतं, ह्याच्याबद्दल वादच नाही अजिबात अनुजा. कारण ठाण्याचं कॉम्बिनेशन असं झालं आहे की तिकडे फक्त मराठी मतं नाही आहेत, पूर्ण MMR रिजनमध्ये तू कुठेही गेलीस तरीसुद्धा तुला उत्तर भारतीय मतं, हिंदी भाषिक मतं, नॉन मराठी मतं ह्यांचीसुद्धा गरज लागते. आणि जे काही ठाण्यामध्ये शिवसेनेचं प्राबल्य राहिलं त्याच्यामध्ये त्या नॉन मराठी मतांचा सुद्धा फार मोठा हातभार हा राहिलेला आहे.
शिवसेनेला सुद्धा तिथे फार मोठ्या प्रमाणात कधी सत्ता आपल्या हातात ठेवता आली नाही. त्यांना महापौर पदाच्या निवडणुकांमध्ये आणि याच्यामध्ये सुद्धा इतर छोट्या छोट्या पक्षांबरोबर ॲडजस्टमेंट्स काही प्रमाणात करायला लागलेल्या होत्या. आणि बाकी आपण बघितलंच 2012मध्ये तर त्यांना मनसेचाच पाठिंबा घ्यायला लागला होता एका पद्धतीने. सो या सगळ्या गोष्टी आधीही घडलेल्या आहेत. फक्त फरक असा आहे यावेळेस की यावेळेस शिंदेंची परीक्षा, यावेळेस शिवसेनेपेक्षा शिंदेंची परीक्षा असेल मग ठाण्यामध्ये. ती परीक्षा घेऊ द्यायला शिंदे तयार आहेत का स्वतः? आणि दुसरी गोष्ट अशी आहे की जे ओंकार सुतारांची कमेंट तू वाचून दाखवलीस त्याच्यामध्ये छुप्या पद्धतीने नंतर डोईजण
एक पाटील म्हणून पण आहेत, त्या दोघांचीही कॉमेंट अशी की दगाबाजी होऊ शकते सायलेंटली.
कमेंट दगाबाजी होऊ शकते, सायलेंट दगाबाजी होऊ शकते. सायलेंट दगाबाजी ही लोकल लेवलला डेफिनेटली होऊ शकते, कारण ठाण्यामध्ये जे भाजपचे नेते आहेत त्यांची लढाई ही नेहमी शिंदेबरोबर राहिली आहे, त्यांचा उद्धव ठाकरेंशी संबंध राहिलेला नाही आहे. मुंबईतले भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत त्यांचं उद्धव ठाकरेंबरोबरचं भांडण फार मोठं आहे वेगवेगळ्या पद्धतीमध्ये, कारण शेवटी महानगरपालिकेमध्ये मुंबई महानगरपालिकेची सूत्र ही बऱ्याचदा थेट मातोश्रीवरनं चालवली जायची. जे कोणी मुंबई महानगरपालिकेमधले शिवसेनेचे नेते होते ते थेट मुंबई ठाकरेंना रिपोर्ट करायचे. याउलट ठाण्यामध्ये 2004 नंतर महानगरपालिका ही शिंदेच चालवत होते पूर्णपणे, त्याच्यामुळे तिकडचा संघर्ष हा शिंदेबरोबर राहिलेला आहे. त्यामुळे वरच्या नेतृत्वाने कितीही ॲडजस्टमेंट्स करायचा प्रयत्न केला तर त्याच्यावरनं लोकसभेत फरक नाही पडला, विधानसभेत फरक नाही पडला, मागण्या सोडून दिल्या, पण कदाचित त्या ठिकाणी लोकल कॅडर हा शिंदेसाठी त्रासदायक ठरू शकतो. पण त्याच्यामुळे मतदान फरक पडेल का हा मुद्दा वेगळा राहतो, कारण भाजपला कॉन्फिडन्स हा आहे आत्ताच्या परिस्थितीमध्ये की त्यांची मतं ही ट्रान्सफरेबल आहेत पूर्णपणे त्यांच्या अलायन्स पार्टनर्सना, आणि at the same time alliance पार्टनरना पडणारी मतं सुद्धा भाजपला ट्रान्सफरेबल होऊ शकतात, त्यांचा स्ट्राईक रेट त्याच्यातनं सुधरू शकतो, हा त्यांना कॉन्फिडन्स त्याच्यामध्ये बघायला मिळत आहे. तिसरं, त्यांना असं वाटतं की कुठल्याही परिस्थितीमध्ये शिंदे हे चॅलेंजर या स्वरूपामध्ये समोर उभे राहू शकणार नाही, शिंदे हे नितीश कुमार नाही बनू शकत, ह्याची पूर्ण खात्री झाल्यानंतरच ही गोष्ट होती. जर त्यांना थोडा जरी संशय असता की eknath shinde हे पुढे जाऊन नितीश कुमारांचं रूप घेऊ शकतात, तरी सुद्धा त्यांनी कोर्स करेक्शन त्याच्याबद्दल केलं असतं आणि त्यांना आत्ताच धडा शिकवला असता, कारण आत्ता तर काही प्रॉब्लेम नाही आहे. त्यांना हा कुठेतरी वाटतंय की कितीही वाढले, कितीही ते तगून राहिले, कितीही कुठल्याही निवडणुकीमध्ये त्यांना ॲडजस्ट करून घेतलं तरी ते नितीश कुमार बनू शकतील ह्याची स्थिती आत्ताच्या परिस्थितीत नाही आहे. उद्या झाली तर गोष्ट वेगळी. आणि एक सोशल बेस त्यांच्या पाठीशी नाही आहे, त्याच्यामुळे आत्ताच्या परिस्थितीमध्ये जर ते आत्ताच संपले तर त्याचा इम्पॅक्ट होऊ शकेल, म्हणूनच ही ॲडजस्टमेंट कुठेतरी सुरू आहे. त्यामुळे दगाबाजी वरतून होणार नाही. जर युती करायची नसेल तर ती थेट तोडली जाईल. भाजपला जर असं वाटलं की ह्याच्यामध्ये आपला फायदा आहे, काही प्रमाणामध्ये भारतीय जनता पार्टी शिंदेच्या पक्षाला आपला एक्सटेन्शन समजते, ते उद्धव ठाकरेंच्या पक्षाला त्या पद्धतीने ते समजत नव्हते.
त्यांना माहिती होतं की आपल्याला बऱ्याच ठिकाणी त्यांच्याबरोबर कॉम्पिटिशन करायची आहे, कम्पीट करायला लागणार आहे. त्यामुळे त्यांच्या बाबतीमध्ये ते ज्या ॲग्रेसिव्हली निवडणुकीमध्ये उतरायचं आहे तेवढ्या ॲग्रेसिव्हली ते शिंदेच्या विरुद्धात उतरू शकणारही नाही. आणि त्या प्रचारामध्ये एकमेकांच्या विरुद्ध उभे ठाकले. आणि कसं आहे की त्याच्यामध्ये कसं होतं ना की 14मध्ये त्यांनी ऑलरेडी वेगवेगळा प्रचार करून ती चव चाखलेली होती की एकमेकांच्या विरुद्ध कसं लढायचं, ह्याची त्यांना सवय झालेली होती. तो अनइझीनेस टिकून गेलेला होता. शिंदेच्या बाबतीमध्ये शेवटी भाजपचंच अपत्य आहे एका पद्धतीने, त्यामुळे त्यांच्या विरोधात जाताना त्यांना त्या बाबतीमध्ये विचार करायला, जिकडे शिंदेचे स्टेक लागलेले आहेत तिकडे भारतीय जनता पार्टीला वाढवण्यासाठी म्हणून शिंदेवरती अटॅक करणं हे थोडंसं भाजपला कठीण जाऊ शकतं आणि म्हणून ही ॲडजस्टमेंट त्याच्यामध्ये असू शकते असं. त्यामुळे दगा फटक्याची शक्यता आत्ताच्या परिस्थितीत मला कमी वाटते अनुजा.
याचबद्दल एक अलीकडेच बैठक झालेली आहे साधारणतः 11 ऑक्टोबरच्या दरम्यान आणि त्या बैठकीमध्ये म्हणजे ती बैठक होती ठाणे आणि कोकण पट्ट्याचा आढावा घेण्यासंदर्भात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता लागतील त्या पार्श्वभूमीवर, ज्याला स्वतः devendra fadnavis सुद्धा उपस्थित होते. आपण भाजपची दृश्य सुद्धा दाखवूया स्क्रीनवर. ती तीच बैठक आहे ज्यावेळेला devendra fadnavis, हीच ती बैठक की ज्यावेळेला devendra fadnaviसांनी ती स्वतः बैठक घेतली, इतरही विभागांची घेतलेली होती. ही बैठक जी आहे ही ठाणे कोकण पट्ट्याची घेतलेली होती आणि तेव्हा त्यांनी हे सांगितलेलं होतं की आपण जर वेगवेगळे लढलो तर त्याचा स्पेस जी आहे विरोधकांची ती त्यातनं वाढू शकते. त्यामुळे जरी आता ही जी तुम्हाला बैठक दिसते ही संजय केळकर यांनी एक कार्यशाळा भरवलेली होती किंवा भाजपच्या तिथल्या स्थानिक नेतृत्वाने ही कार्यशाळा भरवलेली होती आणि त्याच्यामध्ये अबकी बार 70 पारचे नारे देण्यात आलेले होते. त्याच्यामध्येच बाहेर आल्यानंतर संजय केळकरांनी सांगितलं होतं की पुढचा महापौर तर भाजपचा होणार आणि अशी अनेक शिवसेनेकडनं जी आव्हानं दिली जातात त्याला उत्तरं दिली सुद्धा जात होती, इकडनं सुद्धा आव्हानं दिली जात होती, त्याला शिंदेच्या शिवसेनेकडनं उत्तरं देण्यात आलेली होती. पण ही जी आपापसातली भांडणं आहेत त्याचा फायदा म्हणजे दोघांचं भांडण तिसऱ्याचा लाभ ही आपल्याकडे म्हण आहे, तेच कुठेतरी लक्षात घ्या, त्याच्यानुसार काम करा असं सुद्धा devendra fadnavis यांनी याच कार्यशाळेमध्ये, याच खरं तर आढावा बैठकीमध्ये तिथल्या स्थानिक भाजपची जी कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत त्यांना समजावून सांगितलेलं होतं आणि हे त्यांनी तेव्हाच क्लिअर केलेलं होतं एक प्रकारे की महायुती म्हणूनच लढण्याचा प्रयत्न हा तिकडे असणार आणि जरी अगदी टोकाचे विरोध झाले तरी सुद्धा मग तिथे युती तुटली स्थानिक पातळीवर आणि आपण वेगवेगळे लढलो तरी सुद्धा मग त्या परिस्थितीमध्ये शिंदेच्या शिवसेनेवर टीका नाही केली जाणार हे सुद्धा त्यातनं स्पष्ट करण्यात आलेलं होतं. पण फडणवीसांच्या बोलण्यातनं तो रोख दिसून येत होता की प्रयत्न हा महायुती म्हणून एकत्रित लढण्याचाच असेल. आता याचबद्दल एक इंटरेस्टिंग प्रतिक्रिया ही एक्स प्लॅटफॉर्मवर देण्यात आलेली आहे याच लाईव्हच्या खाली, ज्याच्यामध्ये कॅटलिस्ट म्हणून एक प्रेक्षक आहेत जे म्हणतात की दिसतं तसं नसतं, भाजपकडे सुद्धा बरीच शस्त्र आणि युक्त्या आहेत ज्याद्वारे शिंदेकडून भाजपला जे निर्णय हवे आहेत तेच निर्णय भाजप मान्य करवून घेणार.
हो,
राजकीय भाषेत याला म्हणतात एक हात ले एक हात दे. म्हणजे ठाण्यामध्ये जर आम्ही तुम्हाला साथ दिली तर त्या बदल्यात ते सुद्धा तेवढ्याच काहीतरी ताकदीचं, तेवढंच मौल्यवान काहीतरी घेतील असं त्या प्रेक्षकांचं तसं म्हणणं आहे की दिसतं तसं नसतं किंवा दिसतंय त्या पलीकडे सुद्धा अनेक अर्थ दडलेले असतात, तेच कुठेतरी आजच्या या ह्याच्यातनं दिसून येते असं त्यांचं म्हणणं आहे.
एक लक्षात घे, हीच गोष्ट त्यांनी उद्धव ठाकरेंबरोबर सुद्धा केलेली होती.
जेव्हा 17मध्ये 82 नगरसेवक निवडून येऊन सुद्धा त्यांनी मुंबई महानगरपालिकेची सत्ता भाजपने सोडून दिली होती आणि त्यांना शक्य होतं. म्हणजे तेव्हा तर मला आठवतं की मनसेचे नगरसेवक ओरिजिनली जाणार होते भाजपमध्ये, पण भाजपच्या नेत्यांनी खास करून फडणवीसांनी आपण मनसेला तोडायचं नाही असं स्पष्ट सांगितल्यामुळे ते सगळे नगरसेवक गेले शिवसेनेमध्ये आणि त्यामुळे शिवसेनेची सत्ता अजून मजबूत झाली महानगरपालिकेमध्ये. पण त्याच्या बदल्यात ज्या गोष्टी अपेक्षित होत्या उद्धव ठाकरेंकडनं, त्या गोष्टी काही उद्धव ठाकरेंकडनं पूर्णत्वाला गेल्या नाहीत, त्या शिंदेकडनं जाऊ शकतात, कारण Shinde is not in that position की जे भाजपशी पंगा घेऊ शकतात. त्यामुळे जर ते अंडरस्टँडिंगचं राजकारण करत असतील तर त्यांच्याबरोबर अंडरस्टँडिंगचं राजकारण केलं जाईल. आज नितीश कुमारांच्या बाबतीत बघतो, नितीश कुमारांच्या बाबतीमध्ये सुद्धा आत्ताच्या परिस्थितीमध्ये अंडरस्टँडिंगचं राजकारण व्यवस्थित आहे. कितीही त्यांना शिव्या घातल्या, कितीही त्यांच्याबद्दल असूया, त्यांना भाजपला प्रॉब्लेम असेल तरी त्यांना ॲडजस्ट करून घ्यावं लागतंय. या शिंदे काही नितीश कुमार नाही आहेत, पण तरीसुद्धा शिंदे can be tamed. शिंदेमुळे आपल्याला त्रास होणार नाही याची एक खात्री कुठेतरी भारतीय जनता पार्टीला आहे. आणि त्याच्यामुळे मला आश्चर्य वाटणार नाही की उद्या just to prove a point Bharatiya Janata पार्टीने मुंबईचं महापौरपद पण जर सत्ता आली आणि शिंदेना देऊन टाकलं तर मला अजिबात आश्चर्य वाटणार नाही. जे त्यांनी 2020 मध्ये नितीश कुमारांच्या बाबतीत केलं होतं, अजिबात त्याच्यामध्ये आश्चर्य वाटत, तो पण एक विचार कुठेतरी आहे. आणि आता जे अमित साटम आहेत ते फडणवीसांचे अत्यंत काय म्हणतात समर्थक मानले जातात त्या बाबतीमध्ये, त्यामुळे तो पण एक विचार आहे. मला प्रश्न येतो ठाण्याच्या बाबतीमध्ये. जो ठाण्याच्या बाबतीमध्ये आता हा सर्वस्वी शिंदेचा निर्णय असेल की तुम्ही ठरवावं काय केलं पाहिजे. तुम्हाला जर स्वतःच्या बळावरती लढवून दाखवून द्यायचं असेल तर तुम्ही लढा, आम्ही तुमच्या विरोधात लढू, पण नाही तर आपण एकत्रपणे येऊया. आणि जो मगाशी तू उल्लेख केलास ती व्हिज्युअल्स दाखवून की भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्या मेळाव्यामध्ये त्यांनी आपल्या लोकांना सांगायचा प्रयत्न केला, समज दिली एका पद्धतीने की शेवटी विरोधकांना फायदा होऊ नये हे लक्षात घेतलं पाहिजे, वाढू नये, एक्झॅक्टली विरोधकांची स्पेस वाढू नये हे लक्षात घेतलं पाहिजे.
समज दिली आहे, विरोधकांची स्पेस वाढू नये.
तर ज्या ठिकाणी युतीमध्ये निवडणूक लढवल्यामुळे विरोधकांची स्पेस वाढत नसेल तिकडे युतीत लढवलं जाईल. पुण्यासारख्या ठिकाणी एकमेकांच्या विरोधात लढल्यामुळे विरोधकांची स्पेस वाढत नसेल तर पुण्यासारख्या ठिकाणी विरोधात लढलं जाईल. मुंबईमध्ये एकत्र आल्यामुळे विरोधकांची स्पेस जर कमी ठेवता येत असेल तर एकत्र लढलं जाईल. हा सरळ हिशोब भारतीय जनता पार्टी करते. 2017ची पॉलिसी मात्र यावेळच्या निवडणुकांमध्ये दिसणार नाही हे मात्र नक्की झालेलं आहे.